शेतकरी मित्रांनो नमस्कार. बैल पोळ्याच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपल्या मळ्यातले शुभम आहेर आणि गौरव आहेर आले होते आणि त्यांना एकीला चांबारघाट करायची होती आणि एकीला तोळ अशी मुदन करायची होती. तर मुदन कशी करायची आज तुम्हाला शिकवायची, कारण की आपल्याला इकडे तिकडं आपल्या का घरी जनावर आहे आणि जनावरांच्या निमित्तानं मग कुठं पाहत बसायचं, एकदम साधे सोपं आहे. आता हे थोडं ऊन गडेल होतं म्हणून मी आता थोडं इणून घेतो. गौरव धरे आज इकडे दे. धर धर ना, खाली बस ना, काय मांडी घाल पुढं, सरक जरासं, सरक पुढं. हे थोडं जास्त ऊन गडेल होतं थोडं, ते ना जाड चराट आणि गाय जरशी रागाटे जर्शी ना, जर्शी आवरत नसती कोणाला. हा गौरव आहे आणि कॅमेरामॅन शुभम आहे. आता सोड, आता धरून ठेव. नाही उठतो का आला हा ते. आता आपल्याला याला चामराघाट करायची. ते या बा जवळ ये रे. ती चामराघाट कशी करायची, हे तीन पदरा असे धरले, हा मधला बर का. आता हा मधला मध्ये मोडपायचा, हा कडाचा इकडून टाकायचा, इकडून टाकला का परत हा पुढं करायचा आणि याच्या मागून असा वावायचा. धरे याला वड तिकडं, हळूच हळूच वड, हळूच वड, तिकडं टाक बाजूला, हळूच वडायचं. ही झाली पहिली गाठ, कळाली का? आणि हे बाई इड मध्ये टाळू आहे. हा हे टाळू नाही बघा डोक्याचं, गाठणीचं टाळू. मग ह्या टाळू मध्ये आपण अंगठा टाकायचा, असा असा अंगठा टाकला का पायाखाली हे दाबून धरायचं आणि फक्त हे वा धरायचं आणि याच्यातून वावायचं. आलं का लक्षात? लांगार चराट घेतलं लई थोडं चराट मापात पाय होत. परत या बाई सगळ्या गाठणी ना एकाच ठिकाणून वावायचं, फक्त बाई याच्या आडून वावायची, आलं हे असं वावायचं. लय सोपी गाठण, हिला चांबार गाठ म्हणते. आणि याचीच बोरकडीला तोळबंदी सुद्धा करता येते. मला लय काय काय येतं आपल्याकडं, आपण लय करून बसते काय म्हणते गाईन गोरहन घोडन विचारायचंच नाही बाई, अशी वावायची याच्यात. ही झाली चांबार गाठ.
आली का चांभार गाठ? बघा कशी मस्त आहे. आकच चराट सोडून जाईल पुर, gathan जशी ना तशीच राहील. आता आता तुम्हाला इकडून दाखवतो हे काय म्हणते त्याला, भोरकडी कशी वावायची. तुमची कोणती आहे भोरकडी? शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी आडीचा चार सांगतो कसा द्यायचा. आता हे जे चराट आहे ना, जवळ रे भाऊ, आता हा हे जे चराट आहे हे आणि हे वाहून घेतलं, काय करायचं, असं पिळायचं. पिळलं, या दोन गाठणी आपल्या पोटाका पाहिजे, या पोटाका पाहिजे, या दोन गाठणी आपल्या पोटाका पाहिजे आणि ही पुढं पाहिजे. मग अशी वावायची. फक्त या दोन ज्या पिळ्या आहे या आपल्या पोटाका पाहिजे. काय करायचं, परत असं करायचं. या बा, ह्या दोन आहे ना माझ्याकडे पाहिजे, माझ्याकडे म्हणजे तुम्ही बसेल राहील तुमच्याकडे पाहिजे आणि हे समोरच्याकडे पाहिजे. फक्त असं वावायचं, त्याला आडीचा चार होतो. परत काय करायचं, दुसरा पदर घ्यायचा. या बा, दोन आपल्याकडे ठेवायचा आणि एक समोरच्याकडे ठेवायचा. लय सोपा आहे तो. आता शुभम सुद्धा घरी गेलो शिकून जाईल. या बा, टाईट करून घ्यायचे. आणि जर पिळ्याचा जर करायचा असला तर दोन पुढच्याकडे ठेवायचं आणि एक आपल्याकडे ठेवायचा. तो पिळ्याचा, पण पिळ्याचा एवढा चांगला नाही राहत, पिळ्याचा उचकून जातो. हे बा, असं झाला का टाईट फाईट. परत तसंच करायचं, दोन आपल्याकडे ठेवायचा, एक समोरच्याकडं. दिसत ना रे? हा, या बा असं हे दोन पदर आहे ना, हे पिळ्याचे, हे आपल्याकडे ठेवायचे असे आणि एक समोरच्याकडे ठेवायचे. एक दोन आपल्याकडे ठेवायचे, लय सोपा, आणि एक समोरच्याकडे ठेवायचं. तसंच करायचं. कशी गाय राहू द्या आणि कसा आहे बैल राहू द्या. आता पार पोळा पार किती वाजले, पार साडेपाच वाजले ना आत्ताशी व्हिडिओ टाकू राहिलो. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल वर का व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय शंभूराजे.